नमस्कार, आज आपण कला कार्यानुभव शारीरिक शिक्षण यांचे जे शिक्षक आहेत, अंशकालीन निदेशक शिक्षक आहेत, यांच्यासाठी एक आनंदाची परत एक आनंदाची बातमी आलेली आहे. ती बातमी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. हा महाराष्ट्र शासनाचा जीआर आहे. हा दिनांक हा जीआर दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीसचा हा दिना जीआर आहे. यामध्ये आनंदाची बातमी कोणती ती या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक अन्वये याचिका क्रमांक याचिकेच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेले दिनांक दोन चार दोन हजार चोवीस व दिनांक आठ पाच दोन हजार चोवीस रोजीचे आदेशानुसार याचिकाकर्त्या एकोणीस एक हजार नऊशे पाच अंशकालीन निदेशकांना तात्काळ हजर करून घेण्याबाबत आपणास कळवण्यात आले आहे. दरम्यान सदर विषयाबाबत माननीय उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदर बैठकीमध्ये माननीय उपाध्यक्ष आणि माननीय मंत्री म्हणजे शालेय शिक्षण मंत्री यांनी जे अंशकालीन निदेशक माननीय उच्च न्यायालयात गेलेले नाहीत अशा अंशकालीन निदेशकांनाही हजर करून घेण्यात यावे. म्हणजे जे या याच्या अगोदर जे न्यायालयात गेले होते, याचिका दाखल केली होती, त्यांच्या बाजूने निकालही लागला होता, त्यांना शाळेवर हजर करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. आता जे न्यायालयात गेले नव्हते त्यांना देखील एक आनंदाची बातमी आलेली या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत. सन दोन हजार चोवीस पंचवीस या युडायस डेटानुसार इयत्ता सहावी व आठवी शंभरच्या वर पटसंख्या असणाऱ्या शाळांची संख्या एक हजार सातशे एक्कावन्न आहे. या शाळांमध्ये कला, क्रीडा व कार्यानुभव या विषयाकरिता प्रत्येकी एक याप्रमाणे पाच हजार दोनशे त्रेपन्न अंशकालीन निदेशकांची पदे अनुज्ञेय होतात. रीट याचिका क्रमांक मध्ये माननीय उच्च न्यायालयाने जैसे ते परिस्थिती ठेवण्याबाबत दिनांक तेरा अकरा दोन हजार सतरा रोजी आदेश दिल्यानंतर या अंशकालीन निदेशकांच्या सेवा समाप्त झालेल्या आहेत. सबब या अंशकालीन निदेशकांच्या सेवा समाप्त झालेल्या वेळी कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निदेशकांची माहिती शासनास सादर करावयाची आहे. तथापि उपरोक्तानुसार दिनांक तेरा अकरा दोन हजार सतरा रोजी मान माननीय न्यायालयाच्या आदेशानंतर ज्या अंशकालीन निदेशकांच्या सेवा समाप्त करण्यात आलेल्या आहेत त्या कार्यरत असलेल्या अंशकालीन निदेशकांची शाळांनी या माहितीसोबत जोडण्यात आलेल्या प्रपत्रामध्ये भरून तात्काळ या कार्यालयात सादर करण्यात यावी. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदला हे परिपत्रक दिलेलं आहे, जेणेकरून सदर माहिती शासनास सादर करण्यास सोयीचे होईल. या ठिकाणी आपण आपल्याला भरून द्यायचं आहे.
आणि म्हणजे हा जो जीआर आलेला आहे, हा जीआर या संदर्भातला आहे की जे अंशकालीन निदेशक शिक्षक कोर्टात गेले होते, न्यायालयाने त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि जे नव्हते गेले त्यांच्या त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी, त्यांना देखील आता तो निर्णय त्यांना देखील लागू आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.